Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर आणखी एक व्हिडिओ बॉम्ब पडलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी एक्सवर एकामागून एक तीन व्हिडिओ शेअर केले, ज्यामध्ये शिवसेना आमदार महेंद्र दळवी पैशांसोबत काय करतायत असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. दानवेंनी शेअर केलेल्या तीनही व्हिडिओमध्ये पैशांची बंडलं असल्याचं दिसून येत आहे. हे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. अंबादास दानवेंनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाहीये, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी, हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसोबत काय करतायत, असा सवाल अंबादास दानवेंनी विचारलाय. त्यामुळे आता ऐन हिवाळी अधिवेशनात शिंदेंच्या शिवसेनेची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. दानवेंनी पोस्ट केलेल्या व्हिडिओवर शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. Ambadas Danve हे ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असल्याचं महेंद्र दळवी यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी देखील या प्रकरणावरून आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं.
आम्ही तेच अगोदरच उल्लेख केल्याप्रमाणे की एका बाजूला शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायची नाही, मोठ्या प्रमाणावरती पैसे नाही म्हणून सांगायचं आणि सत्ताधारी आमदारांकडेच एवढे पैसे कसे मिळतात आणि कोटीवधी रुपयाची हे पैशाचा व्यवहार हे होतोय. हे अगोदर जे स्पष्ट आम्ही जे वारंवार जी तक्रार करत होतो, आज ते ही सत्यता ही समोर आलेली आहे. या अगोदर मंत्र्यांकडे आपल्याला बंडल्स मिळाले मिळायचे, आता तुम्ही बघितलं असेल की मंत्री सोडून आमदारांकडेच जर अशा पद्धतीने बंडल्स मिळायला लागलेत, त्याचा अर्थच असा आहे की भ्रष्टाचार हे मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत आणि यात सत्ताधारींचीच इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे कोणीही सरकार याच्यामध्ये दखल घ्यायला तयार नाही आहे आणि या सर्व गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे, ही मागणी आम्ही या निमित्ताने विधान परिषदेमध्ये करणार आहोत.